आज आम्ही बनवणार आहे khaman dhokla. चला तर मग बनवूया khaman dhokla.
मित्रांनो, सगळ्यात अगोदर घेतलेलं आम्ही बेसन पीठ. बेसन पीठला आम्ही गाळून घेणार. मित्रांनो, गाळून झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकणार आम्ही साखर आणि एक लिंबू, त्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर आणि चवीसाठी मीठ. बघू शकता मित्रांनो, मीठ, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, लिंबू आणि मोहरी. तुमच्याकडे मोहरीला काय म्हणतात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यात अगोदर आम्ही बेसन पीठमध्ये टाकणार साखर. मित्रांनो, साखर थोडी जास्त पण टाकले तर काही प्रॉब्लेम नाही. आम्ही लहान मुलांसाठी बनवतोय, त्याकरता आपण साखर टाका, त्याच्याने खूप चांगला फ्लेवर येतो. आणि थोडं लिंबू पण टाकायचा. आता खूप कोथिंबीरला आम्ही बारीक चिरून घेणार आणि त्यानंतर त्याला हिरव्या मिरच्या पण चिरून घेणार. मित्रांनो, आम्ही मिक्सरचा उपयोग नाही करणार, आम्ही मुसईने त्याला कुटून घेणार. मित्रांनो, रागिनी आणि कनिष्का पण मदत करते. आणि आता मीठ टाकून घेऊया. त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि कोथिंबीरला चांगला पेस्ट करून घ्यायचा आहे. जास्त हिरवी मिरची घ्यायची नाही आहे. पेस्ट करून झालेला आहे, त्याला बेसन पिठामध्ये टाकून द्यायचा. मित्रांनो, त्याच्यानंतर हळूवार त्याच्यामध्ये पाणी घालत राहायचं आहे आपल्याला. मित्रांनो, थोडं थोडं पाणी घालायचं आहे. ज्या आपल्याला ज्याच्यामध्ये बॅटर टाकायचं आहे त्याला अगोदर तेलाने तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला खमण ढोकळा त्याच्यात चिटकणार नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला इनो, लिंबू इनो फ्लेवर सोडा हा टाकायचा आहे. आणि मित्रांनो, याला टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून लगेचच आपल्याला बॅटरमध्ये टाकून त्याला कढाईमध्ये ठेवायचं आहे. बॅटर झालेलं आहे. बघा मित्रांनो, आम्ही कढाईमध्ये बनवणार आहे खमण ढोकळा, आपण बघू शकता मित्रांनो. 20 मिनिटापर्यंत आपल्याला होऊ द्यायचं. त्याच्यानंतर बघा आमचा झालेला आहे हा खमण ढोकळा रेडी. याला थोडा वेळ थंड होण्यासाठी सोडून द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो त्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. बघू शकता मित्रांनो, आमचा खमण ढोकळा बनवून रेडी झालेला आहे. आणि बघू शकता किती मऊ झालेला आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आपण हे घरी ट्राय करा सोप्या पद्धतीने, जास्त काही त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं नसतं. याला चाकूने कापून घ्यायचं. अतिशय सोपा आणि सुरळ असा पदार्थ आपण पण घरी बनवू शकतो, ते पण सोप्या पद्धतीने.
मित्रांनो, एवढं झाल्यानंतर आपल्याला साखर आणि कढीपत्ता आणि मोहऱ्या यांचं तयार केलेलं मिश्रण पाणी याच्यावर टाकून आपल्याला खमण ढोकळा रेडी करायचा आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, त्याची चव काय येते. तर आपण पण ट्राय करा आणि आम्हाला नक्की कमेंट करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मित्रांनो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.